असारखा याचा विचार करून कंठामध्ये भगवंताचं नामस्मरण धारण करायचं. मी सांगते तुम्हाला, विचाराचे तीन प्रकार आहेत. पहिला विचार असा आहे तो कधीच करायचा नाही. दुसरा विचार असा आहे तो एकदाच करायचा. आणि तिसरा विचार असा आहे तो वारंवार करायचा. पहिला विचार असा आहे व्यसन करण्याचा विचार आणि दुसऱ्याचं वाटोळा करण्याचा विचार माणसानं कधीच करू नये. दुसरा विचार एकदाच करायचा. सावधान. हा विचार जर डबल केला का, बरं का दादा, हा विचार जर डबल केला तर दोन बायकांनी फजिती ऐकाची भानगड होती. उदाहरण सांगते तुम्हाला, एका ब्राह्मण बुवानं डबल लग्न केलं. नेमका संक्रांतीचा सण आला. अगोदरच्या दिवशी दोघीच्या भांडण लागले. ती म्हणायची माझ्याकडे अगोदर जेवायला, ती म्हणायची माझ्याकडे अगोदर जेवायला. हा म्हणे जिचा अगोदर स्वयंपाक होईल मी तिच्याकडे जेवायला येतो. पहिली केलेली जरा हुशार होती, दुसऱ्या मजल्यावर राहायची, हुशार होती, संस्कारी होती. पहाटे 4 वाजता उठली, तिने पुरणपोळीचा स्वयंपाक केला. 6 वाजता आवाज दिला, अहो जेवायला झाले, लवकर वरती या. ते वरती निघाले ब्राह्मण बुवा. जिना चढून 2-3 पायऱ्या चढून वरती निघाले, तेवढ्यात खालची डोळे चोळीत बाहेर आली. तिने खालून ब्राह्मण बुवाचे पाय पकडले, तेवढ्यात वरचीने शेंडी पकडली. दोघींनी दोन्हीकडे ओढला. ब्राह्मण बुवा दोघींनी मिळून खाली पाडला. एक बसली छातीवर, एक बसली पायावर. तेवढ्यात शेजारच्या राधा अक्का आल्या. राधा अक्का म्हणतात, ब्राह्मण बुवा अहो यावर्षी संक्रांत कशावर आहे? ब्राह्मण बुवा म्हणतात, दिसू नका, 2 तास झाले माझ्यावर बसल्या संक्रांती. तो विचार एकदाच करायचा पहा. आणि तिसरा विचार, नाम धरा कंठी विठोबाचे. भगवंताचं नामचिंतन करण्याचा विचार माणसानं वारंवार करावा. तुम्ही म्हणाल ताई, देवाचं भजन करण्यासाठी आम्हाला कुठेतरी जंगलात पहाडात कुठेतरी निघून जावं लागेल. कुठं जाण्याची गरज नाही. पहा, ठाईच बैसोनी कराई चित्त आणि आवडी अनंत आळवावा. किंवा उठता बैसता हरी बोला, भांडता कांडता एवढंच नाही, कामामध्ये काम आणि काही म्हणा राम राम. भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी कुठला वेगळा वेळ आणि काळही काढण्याची गरज नाही. कारण काळ वेळ नाम काळ वेळ काळ वेळ नाम उच्चारिता नाही. काळ वेळ नाम वेळ नाम काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
काळ वेळ नाम काळ वेळ नाम उच्चारिता
काळ वेळ नाम, काळ वेळ, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, काळ वेळ नाम उच्चारिता नाही. आणि दोन्ही पक्ष पाही उद्धारती. भगवंताचं नामस्मरण करायचं का? मी सांगेल पहा, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला वाटत असेल ना आमच्या जीवनात कधीच आमचा अपघात होऊ नये, त्यासाठी काय करावं लागेल सांगते पहा. नारायण हरी उच्चार नामाचा, नारायण हरी उच्चार नामाचा, नारायण हरी उच्चार नामाचा, आणि तेथे कळी काळाचा रीग नाही. पण अगोदर भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. तू म्हणाल ताई देवाचं भजन करू ना म्हातारपणी, आताच कुठं आमचं वय झालंय. मला सांगा, असं आपण म्हणतो ना, क्षणभंगुर नाही भरवसा, पाय सावध सोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, तुम्ही हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मराधी. भगवंताचं नामस्मरण.